मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील अठ्ठावीस बेकायदेशीर आरएमसी प्लॅन्टवर गुन्हे दाखल झाले आहेत. बेकायदेशीर प्लॅन्ट चालवून प्रदूषण आणि जलाशयाचे पाणी दूषित केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील आरएमसी प्लॅन्टमुळे धुळीचे साम्राज्य पसरवून मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढले आहे. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांना या प्रदूषणाचा मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी गंभीर दखल घेत अठ्ठावीस बेकायदेशीर आरएमसी प्लॅन्ट विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे सत्तर, दोनशे एकोणऐंशी, तीन पाच याप्रमाणे नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. महसूल विभागाच्या या कारवाईमुळे आरएमसी प्लॅन्ट मालकांचे धाबे दणाणले आहेत.